अक्कलकोट तालुक्यातील शावळ हे गाव एकवीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि या ठिकाणी श्री ब्रह्मलिंग यात्रा महोत्सव दोन हजार चोवीसचा उत्सव सुरू आहे. नऊ तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन या दिवशी करण्यात येतात. यात्रेला स्वच्छता अभियानापासून सुरुवात झाली आणि नऊ तारखेनंतर म्हणजेच नऊ तारीख रोजी डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामीजी नागणसूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून यात्रेस सुरुवात करण्यात आली. त्यानंतर श्री ब्रह्मलिंग पाळणा महोत्सव आणि असे अनेक उत्सव घेण्यात आले. रोज रात्री आठ वाजता भळीन पदगोळू शिवाय मायप्पा पुजारी यांच्या मधुरवाणीने श्री ब्रह्मलिंग प्रवचन होत असतं. पंधरा पालख्यांचे भेट आणि मिरवणूक, देवास फूल चढवणे आणि मिरवणूक, तसेच लक्षदीप उत्सवचा कार्यक्रम श्री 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 बालयोगी विठ्ठलिंग महाराज यांच्या हस्ते पार पडला. कळसरोहण, धर्मसभा या सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या जत्रेचा संपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होईल.